नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रायगड जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस भरतीस मान्यता दिलेली आहे. तसेच अंगणवाडी सेविका पदासाठी किती जागा आहेत, तसेच मदतनीस पदासाठी किती जागा आहेत, यासोबतच मित्रांनो अंगणवाडी भरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वय, अट आणि रहिवासी याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर काय आहे संपूर्ण माहिती रायगड जिल्ह्याच्या अंगणवाडी भरतीविषयी हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता 255 अंगणवाडी सेविका तसेच 556 मदतनीस भरतीला मान्यता. यामध्ये सविस्तर अशी माहिती पाहू शकता की मुख्यमंत्र्याच्या 100 दिवसांच्या 100 कलमी कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील 1 लाख अंगणवाड्यामधील सेविका व मदतनीस यांची सुमारे 10,000 रिक्त पदे भरली जाणार आहेत. सोबतच रायगड जिल्ह्यामध्ये 16 प्रकल्पामध्ये अंगणवाडी सेविकेची 255 तर मदतनीसाची 556 पदे भरण्यात येणार आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजना भरती प्रक्रियेला मान्यता दिली आहे. पदासाठी पात्र उमेदवारांना 21 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये अर्ज करण्यासाठी जी आहे ती पात्र उमेदवारांना 21 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करता येणार असून जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांनी भरती प्रक्रियेत सहभागी व्हावे असे जिल्हा परिषद आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड व महिला बालविकास अधिकारी निर्मला कुचिक यांनी केले आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग प्रकल्पांतर्गत 29 सेविका व 32 मदतनीस, तसेच कर्जत 1 प्रकल्पांतर्गत 18 सेविका व 33 मदतनीस, सोबतच कर्जत 2 अंतर्गत 13 सेविका व 40 मदतनीस. तसेच पुढे पाहू शकता की खालापूर 17 सेविका व 40 मदतनीस, महाड 23 सेविका व 82 मदतनीस. तसेच पुढे पाहू शकता की माणगावसाठी 7 सेविका व 57 मदतनीस, तळा 6 सेविका व 17 मदतनीस, म्हसळा 6 सेविका व 9 मदतनीस. तसेच पुढे मुरुडला पाहू शकता की 3 सेविका व 4 मदतनीस, पनवेल 32 सेविका व 61 मदतनीस, पेण 37 सेविका व 53 मदतनीस, तसेच रोहा 21 सेविका व 52 मदतनीस, पोलादपूर 6 सेविका व 19 मदतनीस, श्रीवर्धन 5 सेविका व 15 मदतनीस, सुधागड 22 सेविका व 27 मदतनीस आणि उरण 10 सेविका व 15 मदतनीस अशी भरती होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणत्या लोकेशनमध्ये किती जागा आहेत, मदतनीसच्या किती आणि अंगणवाडी सेविकांच्या किती जागा आहेत, याविषयी तुम्ही इथं माहिती पाहू शकता. तसेच सोबत मुख्यमंत्र्यांच्या 100 कलमी कार्यक्रमांतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने अंगणवाड्यामधील सेविका व मदतनीस पदे भरतीस मान्यता दिली आहे. त्यानुसार रायगड जिल्ह्यातील रिक्त पदांची भरती 20 मार्चपूर्वी केली जाणार आहे. तर यामध्ये मित्रांनो, अंगणवाडीमधील सेविका व मदतनीस पदे भरतीस मान्यता दिली आहे. त्यानुसार रायगड जिल्ह्यातील रिक्त पदांची भरती 20 मार्चपूर्वी केली जाणार आहे. तसेच पात्र लाभार्थ्यांना 21 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करता येणार आहे. तर यामध्ये अंगणवाडी सेविकांची पात्रता काय असणार आहे? तर अर्ज करण्याची अंतिम जी तारीख आहे ती 21 फेब्रुवारी 2025. तसेच वयोमर्यादाही इथे दिलेली आहे मित्रांनो. तर यामध्ये 18 ते 35 वर्ष, तसेच विधवा महिलांसाठी कमाल 40 वर्ष. आणि यामध्ये शैक्षणिक पात्रता जी आहे ती 12वी उत्तीर्ण आणि रहिवासी जी अट आहे ते उमेदवार स्थानिक महसुली गावचा रहिवासी असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, रायगड जिल्ह्याच्या अंगणवाडी सेविका व मदतनीस भरतीला मान्यता मिळाली आहे. तर रायगड जिल्ह्यामधील कोणकोणत्या एरियामध्ये किती जागा आहेत अंगणवाडी सेविका आणि तसेच मदतनीसच्या जागा, याविषयी ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.